नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत अगदी कमी साहित्यात आणि तयार होणारं पण चवीला एकदम भारी बटाटा चटणी सँडविच. कधी कधी घरात सगळ्या भाज्या नसतात ना, तेव्हा फक्त बटाटा वापरून गाडीवर मिळतं तसं चटपटीत सँडविच कसं बनवायचं हे आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी सारिका, सारिका's किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आपल्याला 1000 सबस्क्रायबर्सचा टप्पा लवकर गाठायचा आहे. सध्या आपण 839वर आहोत. तुमचं एक subscribe माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला ही सोपी पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करायला विसरू नका. सर्वात अगोदर आपल्याला लसूण, आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर याची मिक्सरमध्ये छान आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे ह्या अशा पद्धतीने. त्यानंतर मी इथे बटाटे शिजवून घेतलेले आहेत, तर मी आता त्याचे साल काढून घेते. तर बटाट्याचे गार झाल्यानंतर साल काढून घ्या. तर आता इथे साल काढून झालेले आहेत. त्यानंतर याला स्मॅश करून घ्यायचं आहे. ज्याने आपण बटाटे किसतो त्याने किसलं तरी चालेल. त्यानंतर जो आपण ठेचा बनवून ठेवलेला होता हिरवी मिरचीचा, यात आपल्याला तो टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे लोंगी मिरचीचा वापर केलेला आहे, त्याने टेस्ट खूप छान लागते. छान झणझणीत सँडविच तयार होतं आहे. त्यानंतर टाकलेलं आहे मीठ. मीठ हे तुम्ही चवीनुसार टाकून घ्या. तर आता यांना व्यवस्थित एकजीव करून घ्या, छान मिक्स करून घ्या. त्यानंतर टाकायचं आहे कोथिंबीर. तर इथे मी आता कोथिंबीर धुवून घेतलेली आहे आणि छान चिरून त्यात टाकून घेते. तर आता कोथिंबीर टाकून झाल्यानंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर इथे घ्यायचं आहे बेसन पीठ. तर मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता तुम्ही जेवढं सँडविच बनवणार तेवढं तुम्ही पीठ घ्यायचं आहे. तर मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे साधारण 1 कप. त्यावर मी आता मीठ टाकून घेतलेलं आहे. तर बेसनाचे जरा इथे खडे आहेत म्हणून ते जरा व्यवस्थित मी मोडून घेते. छान मिक्स करून झाल्यानंतर त्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी लागता लागता टाका, एकदम अजिबात टाकून घेऊ नका, कारण जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही लागत नाही. तर बघा, मी थोडं थोडं करून पाणी टाकून घेते. त्यानंतर मी अगदी चिमूटभर सोडा टाकून घेणार आहे. तुम्हाला सोडा नको हवा असेल तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल, पण मी अगदी 1 पिंच एवढा सोडा टाकून घेतलेला आहे. त्यावर थोडं पाणी टाकून पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे.
तर आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. तर मी आता गॅस लावून त्यावर कढई ठेवून घेते. तर मी लोखंडाच्या कढईतच कुठलंही तळण करते. तर मी त्यात आता तेल टाकून घेते. तेल छान गरम होतं आहे तोपर्यंत आपण सँडविच इथे तयार करून घेऊ. जर तुम्हाला कुरकुरीत सँडविच बनवायचं असेल तर मी तुम्हाला एक टिप देते. जर तुम्हाला सँडविच कुरकुरीत हवं असेल तर तव्यावर भाजताना गॅस एकदम कमी ठेवा आणि दोन्ही बाजूंनी बटर लावून छान सोनेरी होईपर्यंत ब्रेड आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि मगच बटाट्याची भाजी ही लावून घ्यायची आहे. आणि हो, अजून एक टिप देते की ज्यावेळेला आपण बटाटे शिजवतो त्यावेळेला त्यात थोडं मीठ टाकून बटाटे शिजवून घ्या. बटाट्यांना खूप छान चव येते. तर चला, हे झालं. तर बटाट्याची भाजीसुद्धा ब्रेडला लावून झालेली आहे. तर आमच्याकडे कुरकुरीत तसं आवडत नाही म्हणून मी बटर लावून कुरकुरीत ब्रेड काही तयार केलेला नाही आहे, पण तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला ही भाजी लावून घ्यायची आहे. तर बघा, हे झालेलं आहे तयार. तर यावर तुम्ही चटणीही लावू शकता, सॉस लावू शकता, शेजवान चटणी लावू शकतात किंवा हिरवी मिरचीची चटणी आपण बनवतो ती हिरवी मिरचीची चटणी, पुदिनाची चटणी किंवा कोथिंबीरची चटणी ती तुम्ही इथे लावून घेऊ शकतात आणि मग बटाट्याची चटणी त्यावर लावून घ्यायची. तर चला, इथे सँडविच झालेले आहेत तयार. तर आता इथं बेसन पीठही छान आता तयार झालेलं आहे. तर इथे मीठ चेक करून घ्या. तर सँडविच एक घ्यायचं आणि ते त्या बॅटरमध्ये व्यवस्थित हळूवारपणे मिक्स करायचं, व्यवस्थित उचलायचं, नाहीतर दोन ब्रेड वेगवेगळे होतील आणि भाजी पिठामध्ये निघून जाईल म्हणून. तर चला, इथे एक सँडविच टाकून झालेलं आहे. तर मी आता इथे टाकून घेते दुसरं सँडविच. हे सँडविच आपल्याला मीडियम फ्लेमवर तळायचे आहेत अगोदर, कारण काय होतं बेसन मग कच्चं राहून जातं, म्हणून अगोदर मीडियम फ्लेमवर तळून घ्या एकाच मिनटं आणि लगेच फुल गॅस करून तळून घ्या. तर तुम्हाला सँडविचमध्ये बटाट्याची भाजी आवडते की फक्त कच्च्या भाज्या, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. नेक्स्ट टाईम मी तशा पद्धतीने सँडविच बनवण्याचा प्रयत्न करेल. तर बघा, छान आता सँडविच तळून होत आहेत. त्यानंतर मी ते साईडला जरा मिरचीही टाकून घेतलेली आहे, म्हणजे सँडविच तळताना मिरची छान तळली जाईल, वेगळी मिरची तळण्याची गरज पडणार नाही. तर आता मिरची तळून झाली, मी काढून घेते. तर बघू शकतात सँडविचला खूप छान असा कलर आलेला आहे आणि छान फुगून आलेले आहेत. मस्त असे झणझणीत सँडविच तयार झालेले आहेत.
तर बघू शकतात छान तयार झाला आहे. तर मी आता याला आहे ना काढून घेते आणि दोघंही साईडने छान तळून झालेले आहेत. तर चला आता मी काढून घेते. तर बघा कसले छान तयार झालेले आहेत. तर मी आता दोघंही सँडविच काढून घेते, म्हणजे एक काढून झालेला आहे तर दुसरंही आता ते काढून घेते. तर अशाच पद्धतीने बाकीचेही मी सँडविच तयार करून घेते. तर बघा तयार झालेले आहेत अगदी कमी साहित्यात बनणारं झटपट आणि चटपटीत बटाटा चटणी सँडविच. तुम्ही पाहू शकतात हे किती कुरकुरीत झालं आहे, कलरही छान आलेला आहे आणि छान टम्म फुगलेले आहेत. तर हे सँडविच तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही सोपी रेसिपी कशी वाटली, तुमच्या घरी सँडविचमध्ये बटाटा भाजी कशी बनवता हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहत आहे. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत share करा. आपण 1000 सबस्क्रायबरचा खूप जवळ आहोत, त्यामुळे जर तुम्ही अजून Sarika's Kitchenला subscribe केलेलं नसेल तर खाली दिलेल्या लाल बटनावर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि चविष्ट रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.